थोडा इंटरेल दाखवतो मी. हा आहे आपला गरिबांचा सलून. लाईट गेले. कस्टमर काय
दोघांनी उजवा पाय टाका आतमध्ये. काढा आता 5000 एक, त्याच्याशिवाय आतमध्ये
5000 कमी सांगले.
काढा 5000, 5000 एक काढा, त्याच्याशिवाय आतमध्ये
दाढी केली तरी 10,000 घेईल.
नाही, दाढी करून देतील तुमची.
दाढी केली तरी 10,000 घेईल.
काय बोला, हॅपी बर्थडे का?
या टाका हात लावा, कुठं हात लावा.
पहिला कस्टमर आलेला आहे आणि त्याचा जंगी स्वागत होणार आहे.
आणि पहिला कस्टमर आहे मुंबई इंडियन्स.
मुंबई इंडियन्स कस्टमरची आरती काय पहिलाच
आइए पधारिए, आपका स्वागत है.
भाई. पहिला कस्टमरचं स्वागत असाच झालं पाहिजे काय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आहे शॉपचं उद्घाटन, म्हणजे सलूनचं. आणि रात्रभर झोपल्या नाही मी, 2 तास झोपलो. 3ला झोपायला गेलो, 3:30ला आणि 5:30ला उठलो.
आम्ही
या हे कोणच नाही झोपले, अजून आहेत.
आम्ही झोपलोच नाही. भाई आणि पप्पा अजून तर तिथेच आहेत, ते आले पण नाही.
9 वाजले तरी तिथे आहेत.
हो, 9 वाजले.
सो चला, आज उद्घाटन आहे, तर सर्वात आधी चाललो देवाऱ्यात, गणपती बाप्पाचं दर्शन, शंकराचं दर्शन आणि मग गणेश पूजन.
गणेश पूजन. त्याच्या अगोदर घरी येऊन मेकअप करेन, <laughs> कारण मी फक्त साडी लावली आणि बरं मंदिरातून जाऊन येऊ फटाफट.
मेकअप करायचे हो, मंदिरातून जाऊन येऊ. मी पण चेंज करणार आहे.
आणि मी कालच्या ब्लॉगमध्ये बोलली का आम्ही इकडे जागे आहोतच आणि तिकडे दीदी आणि पायल पण जागी आहे.
हा
त्यांनी काय केलं ते बघा.
जागेत रात्रभर.
पातोऱ्या, आलूवडे,
आणि माझा पण कुर्ता झापूक झुपूक असणार आहे, झापूक झुपूक.
छापूक झुपूक.
सो चला पटापट दर्शन घेऊन येतो आणि मग गणेश पूजन करतो. आणि आज पूर्ण शॉप रिव्हील करतो आम्ही.
हो
कसा झालाय नक्की सांगा आणि एकदा तरी नक्की व्हिजिट द्या आमच्या शॉपवर, गरिबांच्या शॉपवर.
हो, <laughs>
सो चला कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत.
ओम नमः शिवाय. वक्रतुंड महाकाय. घेते ठेवून. काय पण चला, झाली सगळी तयारी आणि नेहमीप्रमाणे महाराज लेट.
हा.
काय हो, नेहमीप्रमाणे तुमच्या मुलं उशीर होत कार्याला.
अरे जानवं दिलेलं ना रिपेअरिंगला, जानवा रिपेअरिंगला दिलेलं.
हा? असा कुठं 8चा टाइम दिलेला तुम्हाला?
मग
लोक थांबा तिथे, मला कलर टाकू दे.
ए
काय गुड्डू, 8चा टाइम दिलेला, आता वाजलेत किती बघा, 11 कंप्लीट.
हो ना, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे तुम्ही
हो, कारण मला
हा,
आल्याशिवाय मी
माहिती आहे,
एका वेळी एकच घ्यायची.
मला माहिती आहे माझ्या सुनबाईचा मेकअप लवकर आटपत नाही.
मेकअप नाही,
हा, त्याच्यामुळे सगळं करायला लागतं, उशीर करायला लागतो.
तुम्हाला माहित आहे ना, तुम्ही आल्याशिवाय मी रांगोळी काढत नाही, मुहूर्त असतो तो
हा,
हा,
एक.
प्रत्येक वेळी लेट करतात, काय बोलायचा.
ये सांगायचं का?
जाऊ द्या. हा,
सांगा किती वाजता आलात तुम्ही? कोण लेट झालाय तो?
आणि बाई आलेले आहेत आवर्जून, आवर्जून आलेले आहेत.
हो, आलेले आहेत.
चला बाबा, मातोश्री, पप्पा येऊन गेलं, आता नंतर येतील.
मातोश्री पण आहेत.
आणि आपला बाई
पप्पा इलेक्शनला गेलेत मत टाकायला.
आणि
हा मत टाकायला काय.
हा, मत टाकायला गेले.
नाही ते कामगार आलत ना.
सो चलो
हा.
करू नका.
थोडा इंटरेल दाखवतो मी. हा आहे आपला गरिबांचा सलून.
बसून दे मग.
लाईट गेले
कस्टमर पहिलंच बसलंय.
कस्टमर काय,
मग बस.
लाईट गेली, नशीब इन्व्हर्टर आणला, नाही तर आज
ए सोनी, खुफिया
हा
कालोखानच काम होता.
कस्टमर आहे तो.
चलो घ्या घ्या पटापट पटापट पटापट.
उपट्या नाही तो कोणी पहिली करल.
करशील ना कोणी?
बोनी तुम्ही करा,
बरोबर आहे.
हा
अशी बोनी कराल ना काय पुढचा कस्टमर आहे, तुम्ही 1000 रुपये बोनी केली म्हणजे पुढचा कस्टमर 2000 रुपये नक्कीच,
हा, ए ते शूटिंग राहते घरी जा, चिल्लरची पिशवी आहे ती घेऊन ये.
2000 रुपये नक्कीच.
हा या, चला.
एक प्रत्येक कस्टमर 2000 चालवायचे.
ओम केशवाय नमः. प्या पाणी. गोविंदाय नमः. द्विराचम्य. तुम्ही प्या 3 वेळा पाणी. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम निर्विघ्नमस्तु. सुमुखैश एकदंतश कपिलो गजकर्णका लंबोदरश विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानन. द्वादशेतानानि नामानि य पठित शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न च. अभिवृद्ध्यर्थ समस्त अभिवृद्ध्यर्थं च आद्य दिने मम नूतन व्यवसाय प्रीत्यर्थे व्यवसाय संकुलन उद्घाटन प्रीत्यर्थे गणेश पूजन करिष्ये. प्रथमतः दीपपूजन कलश पूजन कर्म करिष्ये. सोडा सामान. एवं ध्यायन्ते तं योग योगिनां वरा. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रमथपते नमस्ते अस्तु लंबोदर एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमः.
हॅलो, इथं आलात काय हो?
हॅलो पप्पा, झाली का तयारी तुमची?
बाहेर ए दरवाजा उघडा.
हो, ओके ओके, चालेल या. ठीक आहे.
सोनल,
बस वही सबको सबको ऊपर
एक पळी पाणी वा तिथे,
ये साइड में है।
एक पळी इथे पाणी
काय बाद में आने का, अभी काम करने को आएगा.
ठीक आहे. हळदी कुंकवाचं ताट दे तिकडे.
टाइमिंग की गलत नहीं है.
ठीक आहे. इकडे हळदी कुंकवाच्या पात्रेच्या, इकडे हळदी कुंकवाच्या पात्रे सर्व. कलश उचल.
काय करते?
हा?
दक्षिणा दाढी करून द्यायची.
तू इकडे उभा राहा. हा, दोघांनी उजवा पाय टाका आतमध्ये. काढा आता 5000 एक, त्याच्याशिवाय आतमध्ये
5000 कमिशन आहे.
काढा 5000. 5000 एक काढा, त्याच्याशिवाय आतमध्ये
दाढी केली तरी 10,000 घेईन.
नाही, दाढी करून देतील तुमची. घ्या,
दाढी केली तरी 10,000 घेईन.
10,000 नाही, 1 लाख देईन, पण आता 5000 एक काढा.
दाढी करून देतील तुमची दक्षिणा.
या. जय पद्मफलासाक्षी जय माता महालक्ष्मी
सगळं टाइम नाही.
महालक्ष्मी नमस्ते सुरेश्वरी हरिप्रिये नमस्ते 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 महेश्वरी नमोस्तुते. सरस्वती मुखे विष्णू कंठे रुद्रे समाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो तो यजुर्वेदो सामवेदो अथर्वण. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंडा वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपाही सदना संकष्टी पावावे निवाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव.
बनाना चिप्स आहे आणि चिवडा आहे.
लाईट आ गया.
नाही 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 नाही.
चोरी.
मोबाईल.
जाऊ कुठे?
आहे ताई.
लुकमध्ये या जरा.
नाही तर पेढा भरवा.
बस, अर्धा अर्धा बरोबर पेढा. किती आणले?
आहेत घ्या.
एक पप्पांना भरवा.
घ्या.
चला, हात बोलतो.
काय बोलला? हॅपी बर्थडे का?
या अकरा, हात लावा. कुठे हात लाव.
मी फोडते.
ओके.
माझा पुसका निघला. माझा पुसका निघला.
चला.
चला या.
करा पाहुण्यानं वेफर विफर ताबडतोब.
चला भरा वेफर.
अरे नाही, ते पहिला
प्रसाद घ्या सोनी.
हे
प्रसाद घ्या.
डायरेक्ट बाहेर निघला.
भूमी अशाच यांना थोरई भूती आमच्या येते नेहमी, पण नशिबाच्या रेषा म्हणती हो, पण नशिबाच्या रेषा म्हणती भाग्यव देवी नयाने.
चालत नव्हती. ये बोनी तुझीच आहे, ये. ये ये. चालेल चालेल.
इथे आलेल्या थोर जनांचे स्वागत करू प्रेमाने, इथे आलेल्या थोर जनांचे स्वागत करू प्रेमाने.
वा.
वा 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 वा, एक नंबर स्वागत पाहुण्यांचा. त्या वेफर विफर भरा फटाफट.
बाई, प्रसाद घ्या बाई.
या. हॅपी बर्थडे बोला.
Congratulation.
Happy birthday सांगते बाई बोला.
Thank you, thank you. वेळात वेळ काढून आल्याबद्दल thank you. पहिला कस्टमर आलेला आहे आणि त्याचा जंगी स्वागत होणार आहे.
आणि पहिला कस्टमर आहे मुंबई इंडियन्स कडून.
मुंबई इंडियन्स कस्टमरची आरती काय पहिलाच.
आइए पधारिए, आपका स्वागत है.
भाई, पहिला कस्टमरचं स्वागत असाच झालं पाहिजे काय?
हा.
बरोबर आहे. त्याची सुरुवात चांगली तर पुढचं चांगलं होईल.
हो.
घे बाबा.
त्याला काहीतरी द्या.
थांबा, तुझा मुख पण
पहिल्या कस्टमरला आपण गोटा करायची इच्छा आहे आपली.
पाणी.
चला.
पायगुण चांगला द्या बाबू.
हो, 100% काय.
मला माहिती आहे म्हणून मी बसलो नाही.
<laughs> भाई, असंच स्वागत झालं आता काय.
आणि पहिल्या कस्टमरची इथे पहिल्यांदाच टकली होत आहे.
टाकली डायरेक्ट.
हा, टकली ना मग.
टाकली का बाबू? हा.
करा करा, पहिला कस्टमर टकली करा, टकली करा.
चालेल सर, टाकली का चालेल.
चालेल ना?
ते आमच्या घरी यायला आमंत्रण करायला आले.
हा काय बदला पिठान पीठ.
पिठान पीठ. आता इथलं लालबागला जाणार.
हा काय
वाट लावू,
वाट लावू. आणि हा आहे आमचा पंक्ती प्रोफेशनल सलून. नक्की विजिट द्या सलूनला आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावर असाच ठेवा.
नवीन सलूनच्या खूप खूप शुभेच्छा.
आल्याबद्दल धन्यवाद.
आणि लवकर मोठा उद्या अजून.
स्पेशल गिफ्ट आणल्याबद्दल धन्यवाद.
अरे भाऊ आहे तू माझा, तुझ्या गिफ्ट मग आहे.
चला, thank you.
आणि ओपनिंगला आलेत हरीश दादा आणि नीतूताई. टूर नंतर आज भेटलो ना आपण टूर नंतर, आणि आम्ही नेक्स्ट टूरला पण जाणार आहोत ते मनालीला, कुल्लू मनाली. आणि यांच्यासोबत नेक्स्ट टूर केरला मम्मी संची. चला, thank you so much ताई आल्याबद्दल.
पाहिजे होते आमच्या सोबत.
हा.
ताई इकडं ना भाऊ तिकडे होतील आता.
हो. एक आमच्यासोबत, एक तुमच्यासोबत. Thank you ताई, thank you दादा आल्याबद्दल. बाय. टुट्टू शेठ, ए टुट्टी, टुट्टू शेठ, हा टुट्टू शेठ, या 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 या. आणि फायनली ताईसा पण आलेली आहे.
हो ना, बघ ना, एवढं लवकर आल्यात, एवढं उशीर आल्यात का?
हा, वाटला रस्त दोन. कोण आलाय? कोण आलाय? आले, कोण आले? आले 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 माझ्या
आता आलं माझ्या पिल्ला. हा, एवढा उशीर यायचा का?
आई गं.
खरंच? कुठं कुठं सांगता?
बरोबर बोलली.
आई, जय भाऊ.
खोटं खोटं सांगते.
अरे, काय हो? हो, जय भाऊंसाठी स्पेशल स्कीम होती ना.
मा
वस्ताद
जय भाऊनी चमन केला तर माझ्याकडून 1000 रुपये.
आता
बसा बसा.
केलं तरी वांदा नाही का?
हा नाही, जेवा जेवा.
मला पनू कट हे टकला करणे का आधी?
तकलीफ करायची होती.
सोना मोना कुठे?
सोना मोना घरी घरी.
ताई, दिवाळीला इथं पाठव.
ए,
कोणा नाही आता.
ए,
नाही येणार आता.
दोघे एकत्र जाऊ.
आता माऊचे घरी
हा, माऊच्या घरी काय?
माऊच्या टीम मध्ये आला काय?
आता अमित शहा येईल बघा.
नाही येणार अमित शहा, नको जाऊ टुटू.
अमित शहा आलेला आहे आणि इथे पार्टी बदललेली आहे.
नाही नाही नाही. चल, चल बोलला. नाही ना, नाही नाही जायचा. माऊची टीम मध्ये ना पण.
इकडे बघा.
नाक पकडून असला.
चला आम्ही आलो आता सलून मध्ये. टुटू शेठ, <laughs> टुटू शेठ.
टुटू शेटचं लक्ष नाही.
काय भाऊ, चलो टकलू करना है.
मागे लाडक्या बहिणीने गिफ्ट आणलंय बघ कसला भारी.
हो, लाडकी बहीण आणि लाडके जीजू आहेत ते.
आणि आमचा बाबू नाही लाडका?
बाबा तो तर पहिलाच आहे.
नाही, लाडका नाही बोलतोय.
घे, घे.
भाऊजींचा फेमस डायलॉग.
एवढं कशाला?
काढलं त्याने फोटो पण काढले.
Thank you, thank you
thank you, thank you. आणि आल्याबद्दल, वेळात वेळ काढल्याबद्दल thank you.
मंडळ आभारी आहे.
आणि जय भाऊ, तुमचे पण thank you.
तुमचे पण thank you.
तुमचे पण thank you, वेळात वेळ काढून आले. आपले जिजू काय हक्काच्या आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही पण हक्काच्या आहात. मी बोलतो यायलाच लागेल ना. चला नीट जा.
चलो पकड़ो, हम भी निकल रहे अभी.
प्रणय, तू पण चाललास?
चाललो मग, पणताई सोबत लिफ्ट येतं. आता ओला केली तर 700 रुपये जातात.
काय यार, पैसा पैसा होता है.
ताई येईल तर ताई सोबत चालले.
ताई सोबत चाले ना, म्हणून तर चालले आकाशी चालले.
हा. टुटू, bye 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 bye. जीजू बाय Bye भाऊ.
Bye bye.
आम्ही पण
Bye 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 bye.
Bye bye.
ऐक कसला हसते. आणि ही डेकोरेशनची हालत, अख्खा हे निघला.
आणि हा पण चेंज करायचा आहे, फक्त 2-3 दिवसासाठी लावलाय.
येस, पंक्ती प्रोफेशनल सलून.
अजून चांगला करायचा आहे तो.
हा, आणि सगळं तोरण लावलेला तो सगळं निघाला ते डोर मुलं. मम्मी हो, काय? आणि इथे हा बॅनर लागलाय पंक्ती.
रंग गोरा गोरा
चला. काला काला रंग तुझा. चला.
जाम पटले ते लिरिक्स समजत नाही म्हणून.
मम्मीचं पण निघाले सर्व पाहुणी. आली आली गेली, आली गेली आणि फायनली आता मम्मीचं पण निघाले.
अभी भाई, अभी भावजा तुम्हारा बिजनेसमैन बन गया है.
कॉंग्रॅच्युलेशन.
मम्मी, अभी भावजा तुम्हारा बिजनेसमैन बन गया है.
चालूच आहे, चालू आहे.
Bye bye mamma. Mamma bye.
चला जावा.
Time नाही, जाऊन आता झोप. अख्खे रात्रभर झोपलो नाही, दिवसा पण नाही झोपलो. बाय.
तुम्ही आराम करा, काही गडबड नका करू लेका.
हो.
सगळं झालेलं तुला काम.
चला पप्पा, बाय बाय.
ओके.
काय र, काय र?
भाई बिजनेसमैन हो गया अभी. अभी ऐसा चलेगा.
कैसे?
इसमें जरा भाव लाएंगा तो बहुत अच्छा रहेगा.
नहीं रे, तुझी बहिणीच रक्त चुसते.
काय?
काय ठेवते ते तवतावर कोण नाही देणार.
अरे तोंड सरळ ठेव, तोंड सरळ ठेव.
हे माझी चिमण्या,
वाकरे तोंडाच्या.
जा जा, जो साधील त्याला आवाज दे.
ये तू
आव.
खाऊ आली त्याची कदर नाही दिला.
ये बघ माझी लेका. काल ना मी तिथे बघत ना, मला मिळालं नाही हा का, तर मी चिकू घेतलं होतं ना, मला मनातच राहिला.
बाबा. हा. Thank you.
Thank you माझी चिमण्या का. काल द्यायचं होतं ना, माझ्या भाईने घेतलं.
दे गो आम्हाला पण एक एक आम्ही पण thank you.
<laughs> Thank you.
आई Thank you. तर भाईला सांगलं ना, तर भाईनं आणलं.
Thank you.
तर मी काय पैसे नाही त्याला दिले, देत होती मी.
<laughs>
नंतर दे बाबा, नंतर गुगल पे कर मला.
एक घे, एक घे.
बिचाऱ्याने आणलं एवढा बाकी समाधान.
एकच बस.
धर.
Bye bye.
हा मा येते.
बाय, सावकाश जा मम्मी.
आईस्क्रीम घे तुम्हीच खाता.
हा हा बाबा.
आराम कर, आराम कर.